नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज काही विशेष नाही, कालचा जो व्हिडिओ मी बनवलेला होता की जो सोलर पंप आपल्याला बसवायचा होता शेतामध्ये, अगोदर कोसोलची ऑर्डर निघाली, नंतर 2 महिने गेल्यानंतर एक फोन आला की कंपनीकडं मटेरियल शिल्लक नाही आहे बा, आणि मग तुम्हाला CRI company दिलेली आहे आणि 15 दिवस लागतील म्हणे, असा MSCB ऑफिसमधून कॉल आला होता. म्हटलं ठीक आहे येईल, आणि 15 दिवस झाले तरीही नाही. आणि मग मी चेक केला स्टेटस साईटवर, तर असं दाखवतं की तुमचा मोबाईल नंबर डुप्लिकेट आहे आणि तो अपडेट करा म्हणून. त्यासाठी मी नवीन सिम घेतलं, नवीन नंबर अपडेट केला आणि तरीही स्टेटस तोच आहे. मग आता हे इथं गुंतल्या गेलं, ह्या याच्यामध्ये आता काय करायचं काही सुचेना. तर मंडळी म्हणून मी काय केलं, मग महावितरणची जी वेबसाईट होती त्यावर जो एक कस्टमर केअरचा नंबर होता त्यावर कॉल केला होता आणि त्यांनी मला एक ईमेल ID दिला. त्या ईमेल IDवर त्यांनी माझी तक्रार मांडायला सांगितली. मी माझी तक्रार मांडली, पण ज्यावेळेस मी तक्रार ती सेंड करायची होती मला ईमेलवरून, त्यावेळेस माझ्या डोक्यात आलं यांच्यासोबत आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना देखील हा ईमेल पाठवू. यांच्यासोबत मी नगरचे कलेक्टर जे आहे त्यांच्या विभागात देखील हा ईमेल पाठवला. तर मंडळी सकाळी 10-11च्या सुमारास मला एक उपमुख्यमंत्री कार्यालयातून मेल आला की तुमचा जो ईमेल आहे तो उचित कार्यवाहीसाठी ऊर्जा विभागाला पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला एक नंबर दिला त्यांनी मला संपर्क करण्यासाठी. तर पाहूया आता प्रोसेस काय होईल त्यानंतर. आणि आता 4 वाजलेत, तर आता मुख्यमंत्री कार्यालयातून देखील मला रिप्लाय आला की तुमचा मेल आहे तो संबंधित कार्यालयाला पाठवलेला आहे, अधिक चौकशीसाठी तुम्ही त्या विभागाला संपर्क करू शकता. असं हे जे उपमुख्यमंत्री कार्यालयातून आणि मुख्यमंत्री कार्यालयातून रिप्लाय आले त्याबद्दल थोडंसं मला छान वाटलं की नाही आपल्या ईमेलला देखील रिप्लाय आला, आणि म्हणून हे तुम्हाला सांगावंसं वाटलं एका व्लॉगच्याद्वारे, म्हणून सांगतोय. तर ठीक आहे, आता जी प्रोसेस गुंतलेली आहे याने काही फरक होतो का पाहूया, आणि ज्यावेळेस काही होईल त्यावेळेस तुम्हाला मी नक्की अपडेट देईन.
आता लय मोठा कापूस यायचा बरं का.
तर आज सुप्रीचा बर्थडे आहे. हा हा,
नाही तर मग काय म्हणे, वा पहिल्यांदा पुढं वा पुढं वा पुढं, मीच राहायचे नाही.
सुपलीचा बर्थडे आहे आज. गोलू अ काय वा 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 वा, ते आवाजाकडे बघत आहे. उजेड कुठे आहे?
परी पुढे झोपली होय परी?
तोंडाकडे बघत आहे.
परी झोपली. आम्ही दूध काढत होतो ते.
मम्मा कुठे मम्मा आहे? कुठे पास आहे कावरा बावरा मस्त कुठे आहे सुजाता? आवाज दे बरं. आवाज दे, आवाज दे.
परे परे हॅपी बर्थडे, परी हॅपी बर्थडे,
परी बाय, ऐ परी, परी बाय. इकडं बाय.
happy birthday. कोणाच बर्थडे?
ताईचा ताईचा ताईचा.
फ्लाय करतो, फ्लाय करतो मी, चालले मा फ्लाय.
खोक्यात काय ती जशी पलीकडून उभा करते ना तुझ्या बाजूला.
हा ओके.
मग तिचा लहानपणी मस्त केलेले असते ना बर्थडे.
त्याला पण असंच झालं पाहिजे, असाच बर्थडे करायचा आहे.
कोण राहिलं चला कापा मग ते.
स्वरा आणि रुद्र आणि याचा पण बर्थडे बर का, आदित्यचा.
डबा कोणी आणला ग?
अरे मोबाईल पाहिजे दाद्या, उजेड कमी राव इकडून. ते पारे जयानी मोठ्या बहिणीने छोट्या बहिणीला डब्बा गिफ्ट दिला आणि त्याला काय दिलं?
छोटा भावाला पेढ्याचा
पेड्याचं बॉक्स. वा वा. हा,
फुका
happy birthday to you, happy birthday, happy birthday dear Supriya, birthday to you. फिर रिटर्न्स ऑफ the day 3.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
घे खाऊन आता तेवढं.
आणि त्याला खाऊ घाला ना. आता मी खाऊ घालणार.
अरे फोकस नाही हो राहील राव याच्यात काय.
आपल्या पोरींचं नाव केलं मग यांचे डबे करू.
आठवी आठवी झाले नववी.
हा ओके. तर आजचा हा छोटासा व्लॉग होता. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.